मी स्कूलमध्ये होते तेव्हा आम्हाला एक पोएम होती, If I were an apple and grew on a tree, I think I would fall down on a nice boy like me. म्हणजे मी जर ॲपल असतो आणि एखाद्या झाडावर वाढलो असतो तर मी एखाद्या छान माझ्यासारख्या मुलावरती पडलो असतो. म्हणजे तो मुलगा एका ॲपलच्या झाडाखाली उभा असतो आणि झाडावरचे ॲपल बघून तो हे गाणं म्हणत असतो. म्हणजे त्याची ती ॲपल खायची इच्छा असते.
जेव्हा आपण जर तरचं बोलतोय तेव्हा आपल्याला काय माहितीये, आयसाठी आपण जेव्हा हेल्पिंग वर्ब वापरतो तेव्हा आपण काय वापरतो? वॉज वापरतो, बरोबर? जेव्हा आपण नॉर्मल बोलत असतो, जेव्हा आपण जर तर बद्दल बोलतोय तेव्हा आपण इफ वापरतो, बरोबर? त्याच्याबरोबर जेव्हा आय येतं तेव्हा आय सोबत वॉज वापरायचं नाही, इथं वर वापरायचं. ठीक, आपण आता एक्झाम्पल बघूया. इथं वॉज न वापरता आपल्याला वर वापरायचं. ह्याचं एक्झाम्पल आपण बघूया. If I were less sensitive, I would cry less. म्हणजे आपण इथं काय म्हणतोय, इफ बरोबर आय वापरलाय तेव्हा आपण वॉज न वापरता वर वापरायचंय. आपण काय म्हणतोय इथं, जर मी कमी सेन्सिटिव्ह असते तर मी कमी रडले असते, हे आपण सांगतोय. तेव्हा आपण इफ पॉइंट फक्त हा आहे की जेव्हा आपण इफ बरोबर आय वापरतो, शक्यता जेव्हा सांगतोय जर तरचं, तेव्हा आय बरोबर वर वापरायचं असतं. आता हेच आपण वरचं जेव्हा आपण नेगेटिव्ह वापरणार तेव्हा आपण फक्त इथं नॉट लावणार, weren't. Okay, if I weren't less sensitive आपण असं म्हणू शकतो इथे. If I weren't sensitive म्हणजे मी जर सेन्सिटिव्ह नसते तर मी कमी रडले असते. I would cry less. म्हणजे इथं आपण जेव्हा नेगेटिव्ह करतोय, हे नेगेटिव्ह केलंय, जेव्हा आपण नेगेटिव्ह करतोय तेव्हा फक्त वरला आपण इथं नॉट लावलेलं आहे. If I weren't sensitive, I would cry less. ठीक आहे. इफ सोबत वुड तसं नॉर्मली वापरत नाही, पण इफ सोबत वुड कधी वापरायचं हे आपण बघूया आता. हे एक्सेप्शन आहे. जेव्हा आपण कोणाला तरी काहीतरी करायला लावतो तेव्हा आपण इफ सोबत वुड लावू शकतो. नॉर्मली आपण जर तरच्या वाक्यात इफ सोबत वुड लावत नाही. त्याचं एक्झाम्पल आपण बघूया. ह्याचं एक्झाम्पल असं फॉर्मल जेव्हा आपण बोलतो कोणाशी फॉर्मल लेटरमध्ये वगैरे तेव्हा येतं. तर आपण फॉर्मली काय म्हणू शकतो एखाद्याला, It would be great if you would send me the tickets. आता आपण आधीची जी एक्झाम्पल्स बघितली तेव्हा आपण इफ सोबत वुड वापरलं नव्हतं जेव्हा जर तरचं बोलत होतो, पण हे फॉर्मलमध्ये आपण जेव्हा बोलतो त्याच्यामध्ये आपण इफ सोबत वुड इथं वापरलेलं आहे. हे एक्सेप्शन आहे इफ सोबत वुड वापरण्याचं. मग ह्याचा अर्थ काय होतो, It would be great if you would send me the tickets. म्हणजे तू मला जर तिकीट सेंड केले तर खूप बरं होईल हे सांगण्यासाठी आपण तू जर मला, इफ इथे वापरलेले, तू जर मला तिकीट सेंड केले तर बरं होईल हे आपण सांगण्यासाठी इफ सोबत इथं वुड वापरलेलं आहे. हे एक्सेप्शन आहे. इफ सोबत आपण वर्बचा पास्ट फॉर्म वापरला जर आणि तरसाठी, तर जरसाठी आपण if plus वर्बचा पास्ट फॉर्म वापरलाय तर त्याच्यासोबत वुडच्या ऐवजी कुड किंवा माइट कधी वापरू शकतो हे आपण बघूया. आता आपण इथे एक्झाम्पल घेतलंय, If I ate less junk food, I could lose some weight. म्हणजे आपण इथं कुड वापरलेलं आहे वुडच्या ऐवजी. म्हणजे इथं पॉसिबिलिटी आहे, इथे शक्यता दाट आहे की मी वेट लूज करू शकते, की I would be able to lose weight. म्हणजे आपण काय म्हणतोय की मी जर कमी जंक फूड खाल्लं तर मी वेट लूज करू शकते, ही शक्यता आहे, म्हणून आपण इथं कुड वापरलेलं आहे. आता आपण माईट कधी वापरणार ते बघूया. आता आपण इथं इफ बरोबर वुडच्या ऐवजी माईट वापरलेलं आहे. आता इथं आपण काय म्हणतोय, if I ate more greens I might feel healthier. म्हणजे आपण इथं काय म्हणतोय की मी जर जास्त हिरव्या पालेभाज्या खाल्ल्या तर अशी शक्यता आहे की मला हेल्दी वाटेल, म्हणजे आहे त्याच्यापेक्षा जास्त हेल्दी वाटेल, अशी शक्यता आपण जिथे वर्तवतोय, पॉसिबिलिटी आहे, ही पॉसिबिलिटी आहे म्हणून आपण इथं माईट वापरलेलं आहे. ठीक आहे, असं वुडच्या ऐवजी आपण कुड किंवा माईट कधी वापरतो याचं हे एक्झाम्पल इथे झालं.
दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.